नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार, म्हणजेच की 3 गुरुवार पूर्ण झाले आहेत आणि आता हा शेवटचा गुरुवार आहे, म्हणजेच की 4च मार्गशीर्षचे गुरुवार आहेत. तर ह्या गुरुवारी म्हणजेच एकादशी पण आहे, त्यामुळं मग आजच्या दिवशी आपल्याला हिरव्या वेलचीचा उपाय करायचा आहे. म्हणजे घरामध्ये जर पैसा टिकून राहत नसेल किंवा तुमच्या मुलांची पतीची प्रगती होत नसेल तर त्यासाठी मग आपल्याला हिरव्या वेलचीचा उपाय करायचा आहे. आणि तो उपाय कसा करायचा आहे आणि मग कधी करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मार्गशीर्ष महिना चालू झाला तेव्हापासून आपण बरेच नियम वगैरे पाळत आहेत. म्हणजेच की आता ज्या प्रत्येक महिलांना दररोजच नियम पाळणं शक्य होत नसेल तरी पण गुरुवारी तरी म्हणजेच की मार्गशीर्षच्या गुरुवारी तरी आवर्जून नियम पाळायचे आहेत आणि सेवा उपाय करायचे आहे. ज्यांना सेवा उपाय करणं शक्य झालं नसेल तरी हा शेवटचा गुरुवार आहे आणि हा वर्ष पण हा वर्षातील हा शेवटचा महिना आहे, त्यामुळे मग ज्या पण काय आपण सेवा करू उपाय करू त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर मग आजच्या दिवशी आपल्याला हिरव्या वेलचीचा कसा उपाय करायचा आहे त्या अगोदर मग काय करायचं आहे आपल्याला आजच्या दिवशी. आता जर आपल्या घरातील मुलांची म्हणा किंवा कोणाची प्रगती होत नसेल किंवा घरात पैसा टिकून राहत नसेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, जी व्यक्ती व्यवसाय किंवा नोकरी करत असेल खास त्या व्यक्तीसाठी मग आजच्या दिवशी एकादशी असल्यामुळे आणि मग मार्गशीर्षचा गुरुवार आहे, दोन्ही योग जुळून आले आहेत, त्यामुळं मग काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि मग थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, हे याचं मिश्रण बनवायचं आहे आणि मग जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला अंगाला लावून मग स्नान करायला सांगायचं आहे. आणि ज्यावेळेस स्नान करणार असेल त्यावेळेस मग हर हर गंगे असा मंत्र म्हणून मग स्नान करायचं आहे. तर कारण तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग असा आपण घरीच हा उपाय करायचा आहे. आणि मग त्या व्यक्तीच्या ज्या पण काय आर्थिक अडचणी होत असतील तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. किंवा मग नोकरी वगैरे व्यवसायात प्रगती होत नसेल तर मग त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकून मग ते पाणी आंघोळ करण्यास द्यायचं आहे. यामुळे काय होतं की आर्थिक अडचणी किंवा व्यवसायात प्रगती होण्यास मदत होते. यापैकी तुम्ही कोणताही उपाय करू शकता, कारण ह्या दोन्ही उपाय म्हणजेच की दोन्ही योग जुळून आलेले आहेत, एकादशी आणि गुरुवार, त्यामुळे मग आपला गुरुग्रह पण बळकट होतो, त्यामुळे हा उपाय तुम्ही आवर्जून करू शकता. तर मग हिरव्या वेलचीचा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, आता ज्यावेळेस तुम्ही पूजा मांडणार आहात ह्या गुरुवारची त्यावेळेस तुम्ही पूजेमध्येच हा उपाय करू शकता. तर मग काय करायचं आहे, आता हिरव्या रंगाच्या आपल्याला 5 वेलची घ्यायच्या आहेत. आता त्या अगोदर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा मांडून घ्यायची आहे. आता पूजा प्रत्येक वेळेस कशी मांडायची आहे हे प्रत्येक महिलांना माहितीच आहे. तर त्यावेळेस काय करायचं आहे, पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर आता सकाळी पूजा मांडली तर तुम्ही मग हा सकाळी उपाय करू शकता आणि सायंकाळी पूजा मांडली तर सायंकाळी हा उपाय करू शकता तुम्ही. कारण आता 3 गुरुवार पूर्ण झाले आहेत तर मग परत संधी नाही, त्यामुळे मग ह्याच गुरुवारी तुम्ही उपाय करू शकता. कारण बऱ्याच महिलांनी म्हणजेच की महिला एकादशी, ज्या महिलांना एकादशीचा उपवास नसतो त्या महिलांनी मग आजच्याच दिवशीच म्हणजेच की मार्गशीर्षच्या चौथ्याच गुरुवारी उद्यापन करणार आहेत. त्यामुळं तर मग काय करायचं आहे, 5 हिरव्या रंगाचे वेलची घ्यायचे आहेत. पूजा वगैरे मांडून झाल्यानंतर मग एक प्लेट घ्यायचं आहे, त्यामध्ये मग कुंकू आणि हळद टाकून स्वस्तिक काढायचं आहे आणि मग त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा व्हायच्या आहेत आणि मग एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा आपण प्रज्वलित का करतो की आपण जे आपण काय सेवा करतो, उपाय करतो त्याची साक्ष म्हणून मग आपण दिवा प्रज्वलित करत असतो. तर मग दिवा प्रज्वलित केल्यानंतर मग काय करायचं आहे, ज्या तुम्ही 5 हिरव्या रंगाच्या वेलची घ्यायच्या आहेत, वेलची पण चांगल्या घ्यायच्या आहेत, अशा काळवंडलेल्या वगैरे खराब वगैरे घेऊ नका. आणि मग ज्या वेलची घेतल्या आहात त्या ठिकाणी थोडंसं छोटंसं एक लाल वस्त्र घ्यायचं आहे पूजेमधलं आणि ते वस्त्र मग तुम्ही एक प्लेट किंवा वाटी घ्यायची आहे आणि मग त्यावरती ते वस्त्र ठेवायचं आहे. आणि ज्या हिरव्या रंगाच्या वेलची घेतल्या आहात तुम्ही तर त्या वेलची काय करायचं आहे, एक वेलची आपल्या हातात घ्यायची आहे आणि मग माता लक्ष्मीचे महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे 11 वेळा. आणि मग त्यानंतर ती वेलची मग जे तुम्ही लाल रंगाचं वस्त्र घेतलं आहे त्यावरती ठेवायचं आहे. असं करून 5 ज्या वेलची घेतल्या आहात तर 5 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. आता तुम्हाला एवढा वेळ म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की मग त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा आहे, तुमच्या मुलाचे आजारपण म्हणा किंवा घरात काय भांडणतंटे किंवा जी पण काय पैशाची अडचणी असेल, घरात पैसा टिकून राहत नसेल, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा माता लक्ष्मीला सांगायची आहे. आणि मग त्या ज्या हिरव्या वेलचीची तुम्हाला एक पोटली बनवायची आहे आणि मग ती पोटली मग आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा तुमच्या घरात तुम्ही जिथे महत्त्वाचे कागदपत्र वगैरे ठेवतात त्या ठिकाणी ठेवलात तरी हरकत नाही. आणि मग ती पोटली तुम्हाला दिवसभर, सकाळी उपाय केला तर दिवसभर ठेवायची आहे आणि रात्रभर ठेवायची आहे आणि सायंकाळी उपाय केला तरी पण तुम्ही रात्रभर ठेवायची आहे. आणि मग माता लक्ष्मीची आरती वगैरे करायची आहे. गोडाधोडाचं म्हणजेच की जे पण तुम्हाला शक्य होईल ते नैवेद्य दाखवायचं आहे. आणि आता ज्या महिलांनी म्हणजे ज्या महिलांना मार्गशीर्ष म्हणजेच की एकादशीचा उपवास नसतो त्या महिलांनी मग आजच्याच दिवशीच म्हणजेच की चौथ्या गुरुवारीच उद्यापन करायचं आहे. आणि मग 5 किंवा 7 सुवासिनींना बोलवून मग हळदी कुंकू करायचं आहे आणि फळ वगैरे मग द्यायचं आहे. आणि मग ती मग पोटली जी बनवली आहे ती रात्रभर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच की शुक्रवारी ती पोटली आपल्याला घ्यायची आहे आणि मग आपल्या तिजोरीत वगैरे ठेवायची आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही घरातून बाहेर पडाल, आता नोकरीसाठी म्हणा किंवा इंटरव्ह्यूला जाणार असाल किंवा एखादा व्यवसाय चालू करायचा आहे त्यासाठी तुम्ही घरातून बाहेर पडणार आहात, त्यावेळेस मग काय करायचं आहे, की त्यातली एक वेलची मग खायची आहे. आता घरातील जी पण कोणी व्यक्ती महत्त्वाच्या कामासाठी जात असेल तर त्या व्यक्तीला मग ती वेलची खायला द्यायची आहे. आणि मग त्यानंतर तुमच्या घरात ज्या पण काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतो, तर हा उपाय घरातील महिला करू शकतात. आणि मग नंतर काय करायचं आहे आता, आणि मग आजच्या दिवशी म्हणजेच की हा चौथ्या गुरुवारी आपल्या दारामध्ये कोणतीही महिला किंवा मुलगी कोणीही आलं असेल तर मग त्या व्यक्तीला रिकाम्या हाताने न पाठवता तुमच्याकडे जे पण काय असेल ते फळ म्हणा, काही एखादा पदार्थ म्हणा, ते मग त्या त्या व्यक्तीला मग द्यायचं आहे. कारण की माता लक्ष्मी कोणत्या रूपात येईल सांगता येत नाही. त्यामुळे मग जी कोणी महिला येईल त्या महिलांना घरी बोलून मग तिची ओटी वगैरे भरायची आहे. आणि आजच्या दिवशी गाय म्हणा किंवा कुत्रा कोणीही आपल्या दारात जर आले तर त्यांना मग खायला द्यायचं आहे. तर ह्या महिन्यामध्ये म्हणजेच की जो मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे त्यावेळेस जर तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा करणं शक्य झालं नसेल किंवा औदुंबराच्या वृक्षाची पूजा करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही आजच्या दिवशी एकादशी आणि मार्गशीर्षचा हा चौथा गुरुवार आहे, त्यामुळे मग आजचा हा योग जुळून आला आहे. तर आजच्या दिवशी तुम्ही मग आवर्जून औदुंबर वृक्षाची आणि मग केळीच्या वृक्षाची आपण पूजा करू शकता. यामुळे काय होते की तुपाचा दिवा किंवा लावल्यामुळं मग आपल्या घरातील ज्या पण काही समस्या वगैरे असतील त्या दूर होण्यास मदत होते. तर मग आजच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघू शकता, ज्यामुळे काय होईल की ज्या पण अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. आणि मग आजच्या दिवशी तुम्हाला 5 किंवा 7 किंवा ज्या पण कोणी महिला म्हणा किंवा सुवासिनी म्हणा येतील त्या महिलांना म्हणजेच की फळ वगैरे द्यायचं आहे आणि जे माता लक्ष्मीच्या एका पुस्तकाची प्रत द्यायची आहे. ते शक्य होत नसेल तर एखादी महिला तरी सुवासीन म्हणून आजच्या दिवशी जेवू घालायचं आहे. तर मग आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका.